प्रत्येक जण म्हणतं ना की मराठीच तुम्हाला बोलायचंय, त्याच पद्धतीने आपले आज जे कस्टमर आलेले आहेत ते तसंच म्हणतात की आम्हाला मराठी सेल्स पर्सन पाहिजे आहेत. नेमकं कुठले कस्टमर आहेत, चला आपण लाईव्ह त्यांच्याशी बोलूया आणि ते अजमेरा फॅशन मध्ये आले कसे, हा मोठा प्रश्न आहे की नाही. म्हणून मी त्यांना डायरेक्टली म्हटली, मॅडम चला थोडं आपण तुमच्यासोबत गप्पा करूया. तर नमस्कार मॅम, कशा आहात?
नमस्कार. खूप छान.
अच्छा, खूप छान आहेत मॅम. अजमेरा फॅशन मध्ये आले तर मग छान तर राहावं लागणारच आहे ना मॅम. तर मला तुमचं स्टार्टिंगला नाव सांगा.
माझं नाव शुभांगी प्रशांत इंगवले.
अच्छा मॅम, तुमच्यासोबत
हो, मनीषा जगताप.
आणि सिस्टर आहात का तुम्ही? अच्छा, तुम्ही मोठे आणि लहान. अरे बापरे, <laughs> तर चांगलंच आहे. मग तुम्ही बिझनेस मध्ये डायरेक्टली कसं काय?
असं आम्ही अजमेरा फॅशनचे रील्स बघत होतो, खूप रील्स बघत होतो आणि मग विचार केला की कपड्यांचा बिझनेस सुरू करायला काय हरकत नाही.
ओके, हा, वा, अरे वा, छान गोष्ट आहे.
आणि
तर मग दोघांचा वेगवेगळा आहे की एकच जण करता? एकच जण करता.
एकच आहे, एकच आहे.
अच्छा, ओके ओके, तर मग चांगलीच गोष्ट आहे. तर मॅम तुम्ही कुठून आले?
मी सातारा, महाराष्ट्र, सातारा.
सातारा. अरे वा, साताऱ्यावरून आले. आता बापरे, प्रवास कसा झाला?
खूप छान छान झाला प्रवास.
अच्छा, बिलकुल. अच्छा,
सकाळी लवकर आम्ही पोहोचलो इथे, पण लगेच आम्हाला घेतलं गेलं, त्याच्यामुळे लगेच छान शॉपिंग.
घेतलं घेतलं. ओके, अच्छा अच्छा. तर तुमची पर्चेसिंग झाली?
अजून नाही, आता फक्त साडी सेक्शन झाला.
अजून बाकी आहे? साडी सेक्शन झालंय फक्त. साडींमध्ये काय काय घेतलं?
साड्यांमध्ये सगळे व्हरायटी घेतल्या, डेली यूज पासून वर्कवाले हेवी पर्यंत सगळ्या घेतल्या.
ओके, हा, अच्छा अच्छा, सर्व कलेक्शन साड्यांचं घेतलंय.
सगळं सगळं कलेक्शन घेतलं.
बघा मंडळी, मॅडम साताऱ्यावरून आलेत आणि दोघं बहिणी आहेत. मेन तर म्हणजे मला तर खूप आनंद होतोय की वाटत नाही शहरावरून, पण ते बहिणी आहेत आणि ते बिझनेस करतायत. आणि कपड्याचा बिझनेस करण्याच्या अगोदर तुम्ही काय करत होते मॅम?
हाऊसवाईफ.
हाऊसवाईफ होते. मग तुम्हाला अचानक कसं काय कळलं की बा तुला कपड्यांचा व्यवसाय करायचा असं?
इथं हा रील्स पाहून आणि रेंज बघितली, रेट बघितले, मग कपडा पण खूप छान आहे.
रील्स पाहूनच? हा,
आम्ही फर्स्ट टाइम मार्च मध्ये येऊन गेलो.
अच्छा, ओके, दुसऱ्या वेळेस.
हा, आणि मग म्हणून लगेचच स्वतः सेकंड टाइम आता आलो.
अच्छा, पहिल्या वेळेस आले तेव्हा रिस्पॉन्स तुम्हाला कसा मिळाला कस्टमरांचा?
खूप छान, खूप छान.
खूप छान. हा, ओके.
हा, क्वालिटी पण खूप सुंदर आहे. म्हणजे खूपच छान वाटलं सगळ्यांना, म्हणून लगेचच आम्ही <laughs> आता कसं, हा हा, आता गणपती, हा रक्षाबंधन आहे, नागपंचमी आहे, गणपती आहे, म्हणजे सगळाच मला आता घेऊन जायचंय.
हो गो बाई, तर चांगली गोष्ट आहे. मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलै. आता जुलै म्हणजे 4 महिन्यात परत तुम्ही रिपीट आलाय. अच्छा, त्या हिशोबाने मग पुन्हा मॅडम 3-4 महिन्यांनी परत येतील, मग अजून माझ्यासोबत गप्पा करतील.
हा, येस येस.
तसं जर मंडळी तुम्हाला ही व्यवसाय स्टार्ट करायचा असेल मॅडमांसारखा, दोघं बहिणी आहेत असं नाही, एक बहीण सुद्धा करू शकते, पण एक मोठी बहीण लहान बहिणीला सपोर्ट करत आहे.
<laughs>
मंडळी तुम्ही पण आपला व्यवसाय स्टार्ट करा, आज नाही तर उद्या सुद्धा तुम्ही स्टार्टअप करू शकता. तर मॅडम तुमच्यासोबत जे सेल्स पर्सन आहे ते कसे वाटले तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
अच्छा,
त्यांनी आम्हाला इतकं व्यवस्थित सगळं दाखवलं, प्रत्येक सेक्शनला घेऊन जाऊन प्रत्येक रेंज वाईज सगळे दाखवले.
हा हा,
खूप छान.
सर्वे दाखवले. ओके ओके ओके. तर लँग्वेज,
लँग्वेज एक नंबर, माऊलीच मिळाली आम्हाला, त्यामुळे आम्ही खुश आहे.
अगं बाई, माऊलीच मिळाली म्हणे बघा, म्हणून खुश आहेत.
हो हो.
तर कसे मराठी मनुष्य मिळाला ना मॅडम, हक्काचा व्यक्ती मिळतो असं वाटतं ऍक्च्युली.
हा, कसं आपल्याला जे हवं ते त्यांना विचारता येतं की आम्हाला याच्यातलं दाखवा, यातलं दाखवा.
हा,
त्यांनी बरोबर परफेक्ट सगळं दाखवलं.
ओके. तर अजमेरा फॅशन बद्दल तुम्ही काय सांगू शकता आणि आपल्या व्ह्युअर्स लोकांना काय सांगणार?
खूप छान. तेच सांगणार मी की आम्ही पण इथं फर्स्ट टाइम आलो, त्याच्यानंतर आता लगेच 3 महिन्यात सेकंड टाइम आलोय. खूप छान क्वालिटी आहे, कपडा मस्त आहे, रिझनेबल रेट आहेत.
Okay, thank you so much ma'am review दिल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. तर मंडळी, तुम्ही पण नक्कीच एकदा व्हिजिट करा. दोघं बहिणी आलेले आहात, तुम्ही पण नक्की येऊ शकता या ठिकाणी आणि आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता फक्त 25,000त आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सेल्स पर्सन पण दिला जातो, आपल्या मराठी माणूस. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी भेटेल असे छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.